श्री स्वामी समर्थ. आपण भाग 1, भाग 2 ह्या कथेचा बघितलाच आहे. आज आपण भाग 3 हा बघणार आहोत ह्या कथेचा. त्या चमत्कारानंतर गावात जे घडलं ते कुणालाही विश्वास बसला नाही. भाग 1, भाग 2 बघितल्याशिवाय तुम्हाला भाग 3 हा कळणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही आधी ते व्हिडिओ बघा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या म्हणजेच Ashwini Bhamre Vlogs या यूट्यूब चॅनलवर. खूप सुंदर अशी कथा आहे. भाग 1, भाग 2 नक्की बघा. मागील 2 भागांमध्ये आपण पाहिलं अण्णा नावाच्या साध्या शेतकऱ्याच्या श्रद्धेची परीक्षा कशी घेतली गेली आणि स्वामी समर्थांच्या कृपेने त्यांचं आयुष्य कसं बदललं. त्या रात्री जेव्हा स्वामींचं तेज मंदिरात झळकलं तेव्हा सगळ्या गावात एकच चर्चा होती, स्वामी समर्थ आले, त्यांनी चमत्कार केला. पण तो चमत्कार फक्त एका रात्रीपुरता नव्हता. बघा, कथा खूप सुंदर आहे, मन लावून ऐका. कारण त्यानंतर गावात जे घडू लागलं ते कोणालाही विश्वास बसावा असं नव्हतं. पहाटेची वेळ, अण्णा अंगणात बसून स्वामींचं नाम घेत होता. आकाश अजून थोडं काळसर होतं, वारा मंद वाहत होता. तेवढ्यात त्याला मंदिराकडून घंटाचा मंद आवाज ऐकू आला. तेव्हा म्हणाला, अरे, इतक्या लवकर कोणी पूजा करतंय? तो उठून मंदिराकडे गेला आणि पाहतो तर काय, मंदिराचं दार उघडं, पण आत कोणीच नाही. फक्त दिवा तेजाने लुकलुकत होता आणि फुलांचा सुगंध पसरला होता. अण्णा थोडा घाबरला, पण मनात विचार आला, स्वामी समर्थ असतील, त्यांनी दर्शन दिलं असावं. त्याने हात जोडले आणि नमस्कार केला. त्या क्षणी त्याच्या कानावर एक मंद आवाज आला, अण्णा, श्रद्धा वाढवत राहा, सेवा सोडू नकोस, गावात परिवर्तन घडणार आहे. अण्णा ते ऐकून अगदी थक्क झाला. तो म्हणाला, स्वामी, तुम्ही बोललात, पण पुढे फक्त प्रकाश होता, आवाज नाही. त्या दिवसानंतर गावात काहीतरी बदल दिसू लागला. लोक जे भांडायचे ते शांत झाले. ज्यांनी एकमेकांशी वैर धरलं होतं ते एकत्र बसून भजन कीर्तन करू लागले. गावात पहिल्यांदाच सगळे एकत्र येऊन म्हणाले, जय जय श्री स्वामी समर्थ. अण्णा रोज मंदिरात जात असे आणि म्हणायचा, स्वामी, ही कृपा कायम ठेवा.
पण एक दिवस अनपेक्षित घडलं. गावातला विठू नावाचा तरुण, जो देवावर कधी विश्वास ठेवत नव्हता, तो अचानक मंदिरात आला आणि म्हणाला, "अण्णा, मला स्वामी समर्थांचा आवाज ऐकू आला." अण्णा आश्चर्याने म्हणाला, "कधी? कुठे?" तो म्हणाला, "काल रात्री झोपलो होतो, तेव्हा कोणीतरी म्हणालं, जा मंदिरात सत्य जाण. मी उठलो तेव्हा माझ्या हातावर चंदनाचा सुगंध होता." बघा, स्वामींची लीला किती अगाध असते. अण्णा म्हणाला, "बाळा, ही स्वामींची हाक आहे. आजपासून सेवा सुरू कर." हळूहळू गावातले सगळे लोक मंदिराशी जोडले गेले. दिवसातून 3 वेळा भजन व्हायला लागलं आणि रात्री मंदिराभोवती तेज झळकू लागलं. एक रात्र गावात वादळ आलं. पाऊस कोसळत होता, विजा चमकत होत्या. लोक घरात दडलेले, पण मंदिरातील दिवा मात्र विझला नाही. तो तेजाने पेटतच राहिला. लोक म्हणाले, हा स्वामी समर्थांचा चमत्कार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी मंदिराच्या पायरीवर एक पत्र सापडलं. त्या पत्रावर लिहिलं होतं, "अण्णा, गावात एक वृद्ध साधू येईल. त्याची काळजी घे. तो आमचाच आहे." 2 दिवसांनी खरोखर एक साधू आला. त्याच्या अंगावर फाटकी वस्त्र, हातात काठी आणि डोळ्यात तेज होतं. तो म्हणाला, "मी दुरून आलोय. स्वामी समर्थांनी पाठवलं आहे." अण्णा त्याला नमस्कार करून म्हणाला, "आपण आमचं भाग्य घेऊन आलात." तो साधू मंदिरात बसला आणि शांत ध्यानात गेला. रात्र झाली आणि लोक पाहतात तर काय, त्या साधूच्या सभोवती प्रकाशाचा वलय तयार झाला. लोकांनी थक्क होऊन पाहिलं, पण काही जण घाबरले. सकाळी जेव्हा त्यांनी पाहिलं, तो साधू गायब झाला होता. फक्त एक ओवाळणीचा ताट आणि एक ओळीचा संदेश. "श्रद्धा जिवंत ठेवा, मी परत येईन," असा संदेश त्यांनी ठेवलेला. त्यानंतर गावात एक अनोखं घडलं. जे लोक आजारी होते ते बरे होऊ लागले. ज्यांचं जीवन संकटात होतं त्यांना काम मिळालं. अण्णा स्वतः म्हणायचा, स्वामी समर्थ गावात आहेत.
आपल्याला रोज त्यांचा अनुभव येतो. गावाचं नाव लोकांनी प्रेमाने ठेवले समर्थग्राम. संध्याकाळी जेव्हा सूर्य मावळतो, तेव्हा मंदिरावर हलका सोनेरी प्रकाश पडतो आणि लोक म्हणतात, हा स्वामी समर्थांचा आशीर्वाद आहे. एक दिवस अण्णाला स्वप्न पडलं. स्वामी समर्थ तेजस्वी रूपात त्याच्यासमोर उभे होते. ते म्हणाले, "अण्णा, तू श्रद्धा टिकवलीस, सेवा केलीस. आता गावाच्या प्रत्येक मनात आमचं स्थान आहे." आणि अण्णांच्या डोळ्यात अश्रू आले. तो म्हणाला, "स्वामी, तुम्ही कायम या गावात राहा." स्वामी स्मित हास्य करत म्हणाले, "जिथे नाम घेतलं जातं, तिथे आम्ही असतो." स्वामी समर्थांची सेवा कधीच वाया जात नाही मित्रांनो. तेवढ्यात प्रकाश पसरला आणि अण्णा जागा झाला. त्याने हात जोडले आणि फक्त एकच वाक्य बोलला. त्या चमत्कारानंतर गावात जे घडलं, ते कुणालाही विश्वास बसला नाही. आजही म्हणतात, रात्री मंदिराजवळून गेलं आणि श्री स्वामी समर्थ असं मनापासून म्हटलं, तर मंद झुळूक वाहते आणि एक तेज दिसतं. तो कोण असतो माहीत आहे? तोच आपल्या श्रद्धेचा अधिपती, आपल्या मनाचा आधार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. धन्यवाद मंडळी. असंच प्रेम ठेवा, श्रद्धा ठेवा आणि भेटूया पुढच्या स्वामीमय कथेत. जय जय श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा करा, स्वामी सेवेकरी व्हा. स्वामींचा खूप छान असा अनुभव आहे स्वामी सेवेचा. तुम्हीही सेवा घ्या, सेवा करा. जय जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.